सभेबद्दल तुमचं मत काय?
सरपंचाला घाकलून द्यायचा.
बर,
बस, बाकी काय विषय नाही. त्याचा राजीनामा घ्यायचा.
ओके, चालेल.
बस का?
आणि गा- गावाला आता सहकार्य आमदारांनी केलं का?
आमदार आलाच नाही, सहकार्य करील कुठलं?
ठीक आहे.
गायरान जमीन वाचवण्यासाठी कुमठे ग्रामपंचायतीचा ठराव, कुमठेकर ग्रामस्थ जाणार हायकोर्टात. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. कोरेगाव तालुक्यातील बातमी आहे. मौजे कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता ज्योतिर्लिंग पारावर गायरान वाचवण्याकरता ग्रामसभेचे आयोजन करण्यात आलेले होते. या ग्रामसभेमध्ये माननीय सभापती राजाभाऊ जगदाळे तसेच उपसरपंच अविनाश जगदाळे, प्राध्यापक जितेंद्र जगदाळे, अशोक बापू, युवराज पाटील, दिलीप नानासो जगदाळे, दीपक पाटील, विशाल चव्हाण, सोपानराव जगदाळे असे अनेक मान्यवर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामसभा संपन्न झाली. या ग्रामसभेमध्ये सरपंच श्री संतोष चव्हाण यांच्या भोंगळ कारभारामुळे वनीकरणाची बत्तीस एकर जमीन शासनाच्या ताब्यात गेली आहे, याबद्दल निषेध करण्यात आला व ही जमीन वाचवण्यासाठी हायकोर्टात जाण्यासाठी ग्रामसभेने परवानगी दिली व कुमठे ग्रामसभा गायरान वाचवण्यासाठी हायकोर्टामध्ये जाणार आहे. मित्रांनो, ही बातमी आमचे कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार भक्त प्रल्हाद जगदाळे यांनी पाठवलेली आहे. पाहूयात बातमी विस्तृतपणे.
अ, आजची जी ग्रामसभा झालेली आहे आणि या ग्रामसभेमध्ये जी कब्जापट्टी दिली गेलेली आहे याबद्दल तुमचं नाव आणि त्याबद्दलची वस्तुस्थिती तुम्ही लोकांसमोर सादर करावी.
माझं नाव राजेंद्र हनुमान जगदाळे आणि ह्या कब्जापट्टीबद्दल मला एकही शब्द किंवा एकही कोणतंही कारण काहीही माहीत नाही याच्यातलं. आणि या गोष्टीबद्दल यात पांढरे मॅडम अं, यांनी बरोबर असं फिरून अं, बोलवून हे करून माझ्याकडून सही करून घेतलेली आहे.
पाच किती दिवस?
आता एक अं, पाच दहा दिवस झाले असतील जास्तीत जास्त. त्या मॅडमने बोल सही वगैरे करून ते माझ्याकडून आधार कार्ड वगैरे घेतले आणि सही करून घेतले. आणि यातलं काडी मात्र काही माहीत नाही. आणि त्यांनी मला फक्त एवढेच बोलले की सोलरचं जरा चाललं आमचं काम, तर आम्हाला पंच म्हणून सही करून द्या, तेवढेच बोलले आणि संपले विषय.
अरे पाच दिवस म्हणजे तारीख सांग की अगोदर पाच दिवस.
धन्यवाद. आजची जी ग्रामसभा कुमठ्यात झाली याबद्दल आपलं मत व्यक्त करा.
आज गावच्या गायराना संदर्भात
आपलं नाव सांगा अगोदर. आपलं नाव सांगा अगोदर.
दीपक गणपतराव जगदाळे. दिनांक तीस मे आज गायरानाच्या संदर्भात जी गावामध्ये गा ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये जी गावाला अंधारात ठेवून त्या प्रशासनाने आमच्या गावची फसवणूक करून जी आमच्या गावची जमीन न ही कुठलाही पत्रव्यवहार करता आम्हाला सरपंचाने अंधारात ठेवलं, प्रशासनानं अंधारात ठेवलं आणि प्र आम्ही स्वतः सरपंचांना आमदारांना पत्र देऊन इथं ग्रामसभेला बोलवावं अशी त्यांना विनंती केली होती. तरी देखील सरपंचांनी ग्रा आमदारांना भेटल्यानंतर आमदारांना त्यांनी कोण कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद न देता टोलवाटोली करून सरपंचांना सुद्धा बाजूला केलं आणि ह्या गोष्टीच्या संदर्भात आम्ही जे आम्हाला आमच्या गावाला आमदारांनी जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं नाही आणि ते सहकार्य केलं नाही म्हणून आम्ही सर्व कुमठेकर ग्रामस्थ आम आमदार महेश शिंदेंचा निषेध करतो आणि इथून पुढे अशा पद्धतीचा जोपर्यंत आमचा आमच्या गावची जमीन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही मह- आमदार महेश शिंदेंना गावबंदी करत आहोत आणि गावात येऊन देणार नाही, अशा पद्धतीने मी बोलतो आणि थांबतो.
बोला.
तर या मॅडमनी ज्यावेळेस सह्या घेतल्या त्यावेळेस सरासरी चोवीस पंचवीस तारखेच्या आसपास त्यांनी आमच्या सह्या घेतल्या आणि चोवीस पंचवीस आत्ता जस्ट हा आत्ता जस्ट हा मे चोवीस पंचवीस मेलाच आणि यातलं काही आम्हाला माहीत नव्हतं. आणि मॅडम म्हटलं ठीक आहे चालतं, तुमचं काम झालं, जावा, एवढंच बोललं. आम्हाला त्यातलं काही माहीत नाही.
ओके.